कर्जत नगर परिषदेच्या उदासीन कारभाराला आता जनता वैतागली असून गणपती उत्सवानंतर मोठं जनआंदोलन उभं राहणार असल्याची माहिती ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी दिली. कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग ते पाण्याचा प्रश्न असू द्या, आरोग्याचा प्रश्न असू द्या, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न असू द्या किंवा वाहतुकीचा प्रश्न असू द्या, या संपूर्ण समस्या सोडवण्यात कर्जत नगर परिषदेला अपयश आलेलं आहे. कर्जत नगर परिषदेमध्ये जेव्हापासून प्रशासक बसलेले आहे तेव्हापासून कर्जत नगर परिषदेचा कारभार हा कासवगतीने सुरू आहे आणि त्यामुळे येथील शहरातील जनता हैराण झालेली आहे, वैतागलेली आहे. या समस्या कधी सुटणार असा प्रश्न या कर्जत शहराला पडलेला आहे आणि या समस्यांना वाचा फोडण्यासाठी कर्जत शहरातील, कर्जत तालुक्यातील ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. आपण पाहिलं असेल, ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी एम एस सी बीच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात ऑगस्ट महिन्यामध्ये मोठं जनआंदोलन उभं केलं होतं आणि त्या आंदोलनाला यश मिळालं होतं. या आंदोलनामुळे एम एस सी बीची झोप उडाली होती. आता तशाच पद्धतीनं आंदोलन येत्या गणपती उत्सवानंतर होणार आहे. त्यामुळे कर्जत नगर परिषदेची झोप उडणार असून आता कर्जत शहरातील संपूर्ण नागरिक या आंदोलनाला मोठ्या संख्येनं पाठिंबा देणार असल्याची माहिती ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी दिली. पाहूया त्यांनी याबाबत काय विधान केलंय ते.
दुर्दैवाने असं म्हटलं तर हरकत नाही आहे, सध्या कर्जत तालुका हा उपोषण आणि आंदोलनाचा तालुका म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. आणि गेल्या बऱ्याच वर्षापासून आपण पाहिलं असेल का कर्जत नगर परिषद म्हणजे कर्जत शहरामध्ये अनेक समस्या आणि प्रश्न तयार झालेले आहेत. ज्याच्यातला जर पहिली सर्वात मोठी जी समस्या आहे ती कुठली? पाण्याची. तर पाण्याच्या समस्येने आज पाऊस सुरू आहे, जनरली नॅचरली पाण्याची समस्या नसली पाहिजे, परंतु अशा परिस्थितीमध्ये आज कर्जत शहरामध्ये पाणी येत नाही आहे आणि जरी ते आलं तर ते कमी दा कमी जास्त दाबाने येत आहे. आणि मग ह्याला कारण नगरपालिका काय सांगते तर वंजारवाडीला जे तिथं जिथून पाणी येतं तर तिथं लाईट गेले आणि लाईट अर्धा एक तास समजा गेली असेल तर त्याच्यासाठी त्यांनी करोड रुपयाचा तिथं जनरेटर घेतलेले आहेत. आणि जनरेटर मग घेतलेले ते जनरेटर काय पूजा करायला घेतलेले आहेत? तिथं मग परवडत नाही परवडत नाही हे कारणं देऊन चालणार आहे का? तुम्ही आमच्याकडून कर वसुली करताय, पाणीपट्टी घेताय, घरपट्टी घेताय, मग त्या त्याच्या मोबदल्यात तुम्ही तशा सुविधा दिल्या पाहिजेत. मग त्या सुविधा देताय काय तुम्ही? अजिबात नाही आहे. आज सर्व कर्जत शहरातल्या इतक्या मोठ्या प्रमाणात इथे वस्ती आहे आणि तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे आणि या महत्त्वाच्या ठिकाणी जर अशा प्रकारची जर परिस्थिती असेल आणि त्याच्यामध्ये आता प्रशासक आहे आणि प्रशासक असतानासुद्धा कुठल्याही प्रकारचा तिथं दाद घेतली जात नाही आहे. नागरिक इथं त्रस्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाहिलं असेल आता डेंग्यू मलेरियाने अनेक लोकं इथं त्रस्त आहेत म्हणजे त्यांना अनेक लोकं आजारी आहेत, ॲडमिट आहेत, मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा संकलन केलं जात नाही आहे, त्याच्यामध्ये जी फवारणी केली पाहिजे ती फवारणी केली जात नाही आहे. तर अशा प्रकारच्या खूप मोठ्या समस्या याच्यामध्ये आहेत. इव्हन तुम्ही पाहिलं असेल कर्जतचं मुख्य बाजारपेठेमध्ये जर गेला तिथं ट्रॅफिकची समस्या आहे, ज्याच्या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून लोकांनी त्याच्यामधले निवेदनं, आंदोलनं केलेली आहेत, पण त्याच्यावर थातूर मातूर उत्तर देऊन एका दोन दिवस कुठलीतरी व्यवस्था करतात, पुन्हा जैसे थे. तर अशा प्रकारचा मग सी सी टी व्हीचा विषय असेल, भटक्या कुत्र्यांचा विषय असेल, अशा अनेक विविध समस्यांनी हे शहर आता पूर्णपणे हे झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही कर्जत शहर बचाव समिती तयार केलेली आहे आणि ह्या समितीच्या वतीने आम्ही गणपती उत्सव संपला का हे एक नगर परिषदेच्या विरुद्ध आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. महावितरणच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही हा पाण्याचा प्रश्न सोडवायला सोडवण्यासाठी एक्सप्रेस फेडरची संकल्पना तो प्रस्ताव दिलेला, त्या संदर्भातला पत्रव्यवहारसुद्धा नगरपालिकेने के केलेला आहे. परंतु त्याच्यानंतर त्यांनी पुढं काय केलं या संदर्भातसुद्धा कुठल्याही प्रकारचा खुलासा केलेला नाही आहे. कर्जत नगर नगर परिषदेमध्ये तुम्ही कधी गेलात तर तिथं अधिकारी, मुख्याधिकारी किंवा इतर अधिकारी कधी हजर नसतात. तर अशा प्रकारचा आता कर्जत नगर परिषदेला कोणी वाली राहिला की नाही हा प्रश्नचिन्ह लोकांसमोर पडलेला आहे. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी नागरिक एकटा गेल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारची दाद दिली जात नाही आहे आणि म्हणून आम्ही सर्व जनतेच्या वतीने हे आंदोलन उभं करणार आहोत. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा आम्ही कर्जत नगर परिषद आणि मुख्याधिकारी यांना आवाहन करतो आहे का आम्ही जे आता सोशल मीडियावर जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या संदर्भातला लवकरात लवकर खुलासा करावा, अन्यथा जे महावितरण विरुद्ध जे तालुक्याचं आंदोलन झालं ते एक शहराचं मोठं आंदोलन आपल्या विरुद्ध नक्की होईल. कारण आपण याच्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलात, कारण आपण अपयशी ठरलात म्हणून ही चर्चा व्हायला लागली नाही आणि हे आंदोलन उभं राहतं आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.